बीडखुर्द ग्रामपंचायत माजी सदस्य एकनाथ हिलम यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश अकरा ऑगस्ट रोजी केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा कर्जतमध्ये शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत व खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी सर्व प्रवेशकर्त्यांचे ठाकरे गट शिवसेनेत स्वागत करीत पुढील काळात पक्षाच्या माध्यमातून आपल्याला ताकद देण्यात येईल असे आश्वासन दिले. तर या पक्षप्रवेशाने केलवली गावात ठाकरे गट शिवसेनेची ताकद वाढली आहे. यामध्ये माजी ग्रामपंचायत सदस्य एकनाथ हिलम, नारायण हिलम, विश्वनाथ हिलम, रवींद्र हिलम, नितीन हिलम, सुनील हिलम, हरिश्चंद्र जाधव, विलास जाधव, अंकुश जाधव, हरिदास जाधव, रोहिदास जाधव आदींनी शिवसेनेत प्रवेश केला असून हा पक्षप्रवेश शाखा प्रमुख तानाजी दिसले, ग्रामपंचायत विभाग प्रमुख सचिन दिसले यांच्या मार्गदर्शनाखाली तर युवासेना उपविभाग अधिकारी अक्षय दिसले यांच्या पुढाकाराखाली पार पडला आहे. Karjat Live साठी समाधान दिसले, खालापूर.